नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण अस्तरवरती डायरेक्ट कटिंग कसं करायचं आणि मेन कपडा कसा कटिंग करायचा हे अगदी सविस्तर पाहिलेलं आहे. आणि आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण अस्तर हे स्टेप बाय स्टेप आणि न चुकता कसं जोडायचं हे पाहणार आहोत आणि पूर्ण ब्लाऊज शिवून पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. हे बघा, आता इथे आपल्याला सुरुवातीला बाही जोडून घ्यायची आहे. तर बाही जोडताना मेन कपडा खाली ठेवलेला आहे आणि त्यावरती अस्तर ठेवलेला आहे. तर हे बघा, बाही पहिली जोडताना उंचवटा भाग आलेला आहे. दुसरी बाही जोडताना ही उंचवटाच भाग आला पाहिजे पहिल्यांदा. अशा पद्धतीने ही एकामागे एक बाही मी जोडून घेतलेली आहे. त्यानंतर अस्तरवरती दाबटीप मारायची आहे. त्यानंतर बाही सरळ करून वरच्या बाजूने आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे, म्हणजे टीप मारून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने मध्यातून इकडे एका बाजूला टीप मारायची आहे आणि त्यानंतर सरळ बाजू करून आपल्याला दुसऱ्या बाजूने टीप मारून घ्यायची आहे. अशा असं केल्याने बाहीमध्ये अजिबात घोळ येत नाही. एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो मी इथे कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला याच पद्धतीने दुसरी बाहीही आपल्याला अस्तर जोडून घ्यायची आहे. अस्तर जोडताना जी आपण दाबटीप मारतो ती अस्तरवरतीच आली पाहिजे, ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. चुकून जरी आपण दाबटीप मेन कपड्यावर मारली तर अस्तर बाहेर दिसलं जातं, त्यामुळे ही स्ट्रिक लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथे आपल्या दोन्ही स्लीव्ज तयार आहेत. हे बघा, तुम्ही पाहू शकता. आता यानंतर एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो मी कट केलेला आहे आणि बाहीच्या दोन्ही स्लीव्ज एकसारख्या झाले झाल्या आहेत का चेक करायचा आहे आणि मध्ये नॉचेस मारून ठेवायचा आहे, म्हणजे ते जोडताना आपल्याला उपयोगी येतं. त्यानंतर आता आपल्याला पाठीचा भाग जोडून घ्यायचा आहे. पाठीचा भागही मी इथे सरळ ठेवलेला आहे, त्यावरती अस्तर ठेवलेला आहे. इथे पाठीचा भाग हा व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे, गळा वगैरे व्यवस्थित सेट करूनच टीप मारून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने एक टीप मारली की त्यावरती दाब टीप मारायची आहे. बाहीसारखीच सेम प्रोसेस करायची आहे इथपर्यंत. त्यानंतर सरळ ब्लाऊज करून आपल्याला सुरुवातीला अगोदर गळ्याला टीप मारून घ्यायची आहे. पाठीची टीप मारून झाल्यानंतर गळ्याला टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही शोल्डर वगैरे अगोदर जोडत असाल तर ते चुकीचं होतं. तर असं मी जसं सांगेल तसं त्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप तुम्ही अस्तर जोडलं तर अजिबात चुकत नाही. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित साफ ब्लाऊज करून आपण उलट्या बाजूने टीप मारणार आहोत आणि असा हात हात म्हणजे अस्तरवरतीच ठेवायचा आहे, त्यामुळे अजिबात गुढी किंवा प्लेट्स येत नाहीत आणि प्रत्येक ठिकाणी टाचण्या किंवा पिना लावण्याचा प्रश्नच येत नाही. आता इथे एक्स्ट्राचा जो कपडा होता तो मी कट करून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला टक्स मारायचे. टक्स हे बघा, शिलाई मार्जिन होतं ना ते सोडून दिलेलं आहे आणि उरलेल्याचा आपण निम्म भाग केलेला आहे. तर अशा पद्धतीने टक्सचं मार्किंग करायचं आहे. टक्सचं मार्किंग हे रुंदीला अर्धा इंच आणि उंचीला पाच इंच असलं पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही टक्स मारून घ्यायचा आहे. हे बघा, खालच्या बाजूने रुंदीला अर्धा इंच, उंचीला पाच इंच.
अशा पद्धतीने दोन्ही टक्स व्यवस्थित मारून घ्यायचे आहेत. हा पाठीचा भाग तयार आहे. इथे पाठीची कमरेची पट्टी लावायची गरज नाहीये. आता त्यानंतर आपल्याला पुढील भागाचं अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर ते असं समोरासमोर ठेवायचं आहे आणि त्यावरती अस्तर ठेवायचं आहे आणि जसं आहे तसं फक्त सगळीकडून टीप मारायची आहे. इथे कुठलाही भाग हा पलटी वगैरे करायचा नाहीये, जसं आहे तसं आपल्याला इथं टीप मारून घ्यायची आहे दोन्ही भागांना. समोरच्या बाजूचं दोन्ही बाजूचं अस्तर जोडून झालेलं आहे. एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो इथे कट करून घेतलेला आहे आणि क्रॉसपट्टी जोडताना हे बघा ही स्ट्रिक वापरणे खूप गरजेचं आहे. असं समोरासमोर क्रॉसपट्टी ठेवलेली आहे आणि त्यावरतीच अस्तर ठेवून मग टीप मारून घ्यायची आहे. खालच्या बाजूने एक टीप मारून त्यावरती दाब टीप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही समोरासमोर क्रॉसपट्टी ठेवून त्यावरती अस्तर ठेवून क्रॉसपट्टी जोडली तर ती एकसारखी म्हणजे एकसारखी होत नाही, दोन्ही बाजूच्या दोन ह्या व्यवस्थित आपल्याला क्रॉसपट्टे मिळून जातात. नवीन शिकणाऱ्यांनी ही टीप वापरणे खूप गरजेचं आहे. आता पुढील भागामध्ये आपल्याला टक्स कसे घ्यायचे हे पाहणार आहोत आपण. तर इथे बघा मेन टक्स हा रुंदीला मी अर्धा इंच आणि उंचीला अडीच ते तीन इंच घेतलेला आहे आणि या चारही टक्समध्ये दीड दीड इंच राहतील एवढा अंतर राहील अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेला आहे आणि हेच मार्किंग केलेलं आपण दुसऱ्या भागावरती उमटवून घेत आहोत. तर हे या भागावर हे पुसट उमटलेलं आहे तेच आपल्याला डार्क करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूचं मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहे. तर पहिल्यांदा मेन टक्स मारून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने मेन टक्स मारायचा आहे, त्याला डबल शिलाई मारायची आहे. बाकीचे पाव पाव इंचाचे टक्स आहेत तेही आपण इथे मारून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित आपण टक्स मारून घेतलेले आहेत दोन्ही बाजूला. हे बघा आता तुम्ही इथे पाहू शकता. आणि त्यानंतर आपल्याला क्रॉसपट्टी जोडायची आहे. क्रॉसपट्टी ही आपल्याला फोल्ड पद्धतीने जोडायची आहे, त्यामुळे क्रॉसपट्टीचा वरचा भाग आपण सरळ ठेवलेला आहे आणि त्यावरती क्रॉसपट्टी बघा मी उलट्या उलट्या बाजूने ठेवलेली आहे आणि अशी पाव इंचाची टीप मारून घेत आहे. त्यानंतर हे बघा टीप मारून झाल्यानंतर आपल्याला जो वरचा भाग आहे तो असा फोल्ड प फोल्ड करायचा आहे आणि क्रॉसपट्टीच्या मध्ये घेऊन तो व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना तो कुठेही अडकला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे आणि त्यानंतर असं पलटवून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे क्रॉसपट्टी आपली जोडून झालेली आहे, तेही अगदी फोल्ड पद्धतीने, आतूनही टीप दिसत नाही आणि बाहेरूनही दिसत नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही क्रॉसपट्टी जोडाल तर ब्लाऊजचं फिनिशिंग अजून वाढतं. हे बघा दुसऱ्या बाजूनेही आपल्याला अशा पद्धतीनेच क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे.
इथे आपल्या दोन्ही क्रॉस पट्ट्या जोडून घेत झालेल्या आहेत. थोडंसं म्हणजे पुढे मागे जर एक्स्ट्रा कपडा असा होत असेल तर तो व्यवस्थित कट करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर हुकलूक पट्टी एकसारखी आहे का ते चेक करणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे आता बटन आणि काचपट्टी करायची आहे. आता इकडे डाव्या बाजूला आपल्याला बटन पट्टी लावणार आहोत. बटन पट्टीची रुंदी ही दोन इंच असली पाहिजे. आणि ही पट्टी जोडताना हे बघा ब्लाऊज सरळ ठेवलेला आहे आणि त्यानंतर आपण पट्टी ठेवून एक टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर ही अशी बाहेरच्या बाजूला फोल्ड झाली पाहिजे, अशा पद्धतीने आपण फोल्ड करून त्यावरती एक टीप मारून घेतलेली आहे. ही झाली बटन पट्टी. वरचा जो एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. हे बघा व्यवस्थित आपली इथे बटन पट्टी तयार आहे. आता आपल्याला काच पट्टी तयार करायची आहे, काजांची पट्टी तयार करायची आहे. तीही हे बघा अशा पद्धतीने ब्लाऊज सरळ ठेवलेला आहे आणि खालच्या बाजूने आपण टीप मारायला सुरुवात केलेली आहे. काजेची पट्टी ही आपल्याला सव्वा इंचाची हवी असते आणि ही जी काजेची पट्टी आहे ती आपल्याला पूर्ण दुमडून घ्यायची आहे आतल्या बाजूला. आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर एकदा चेक करायचा आहे की पट्टी व्यवस्थित आहे का, गळा व्यवस्थित आहे का. आणि इथे आता आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचा आहे. शोल्डर जोडताना वरती अर्धा अर्धा इंच टीप मारून घ्यायची आहे, डबल टीप मारून घ्यायची आहे इथे व्यवस्थित. त्यामुळे म्हणजे शोल्डर असं ताणलं जातं आणि टीप उसवली जाते, त्यामुळे डबल टीप मारणे गरजेचं आहे. आता इथे परत एकदा गळा चेक करून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्यानंतर आता आपल्याला गळ्याला गोट करायचा आहे. गोटसाठी अशा क्रॉस पट्ट्या काढायच्या आहेत आपल्याला, सव्वा सव्वा इंचाची क्रॉस पट्टी काढायची आहे. त्यानंतर तुम्हाला अशा क्रॉसमध्ये जोडता येत असतील तर ठीक, नाही तर सरळ असं म्हणजे सरळ कट करून घ्यायचं आहे आणि सरळ जोडून घ्यायचं आहे एकमेकाला. या पट्ट्या सरळ जोडून घ्यायच्या आहेत. जोडून घेतल्यानंतर लांब पट्टी करून त्यालाही एका बाजूने टीप मारून घ्यायची आहे. पाव इंचाची अशी टीप मारून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला असं गळ्याला व्यवस्थित गोट करून घ्यायचा आहे. तर हे बघा मी ब्लाऊज सरळ ठेवलेला आहे आणि पट्टी ही उलटी ध पकडलेली आहे आणि व्यवस्थित असं पाव पाव इंचाचं अंतर राहील अशा पद्धतीने टीप मारून घेतलेली आहे. टीप मारताना खालच्या कपड्याला म्हणजे खालच्या ब्लाऊजला कुठेही गुढी आली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित ब्लाऊज साफ म्हणजे प्लेन करून घेऊन त्यावरती पट्टी ठेवून व्यवस्थित पाव इंचाची टीप आली पाहिजे. इथं थोडं काळजी घेणे गरजेचं आहे. त्यानंतर एक्स्ट्राची जी पट्टी आहे ती कट करून घ्यायची आहे. एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि जिथे गोल गळ्याला आकार आहे तिथे असे नॉचेस मारून घ्यायचे आहेत, त्यामुळे गोट हा व्यवस्थित एकदम छान येतो. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे बघा, इथे व्यवस्थित असा जो आपला शिलाईचा कपडा आहे तो वरच्या गोटच्या कपड्यामध्ये गुंतला पाहिजे, त्यामुळेच आपला गोट हा व्यवस्थित म्हणजे असा व्यवस्थित येतो.
तर हे बघा, अशा पद्धतीने जो आतला जो कपडा आहे तो गोटमध्येच आला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे आणि व्यवस्थित एकसारखा तुम्हाला जेवढा जाडीचा गोट हवा आहे तो पहिल्यांदाच ठरवायचा आहे आणि त्याच जाडीचा गोट हा आपल्याला पूर्ण गळ्याला आला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. अतिशय सावकाशपणे गोट गोट करायचा आहे, कारण ब्लाऊजचं फिनिशिंग हे गळ्यावरतीच असतं, त्यामुळे गळ्याला फिनिशिंग येणं खूप गरजेचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपले जे नवनवीन व्हिडिओ आहेत किंवा काही टिप्सचे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. हे बघा, अशा पद्धतीने आपला इथे पूर्ण गोट तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित एकसारखा गोट आलेला आहे सगळ्या बाजूनी. तर असा गोट येणं खूप गरजेचं आहे. आता आपल्याला राहिलं काय तर फिटिंग. आता फिटिंग करण्यासाठी काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ब्लाऊजचा पहिल्यांदा मध्य काढायचा आहे, त्यावरती असा पुढचा भाग व्यवस्थित ठेवायचा आहे. इकडे साईडला एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो वे तो थोडासा म्हणजे कट करून घ्यायचा आहे, म्हणजे चारी भाग हे व्यवस्थित एकसारखे आले पाहिजेत याची काळजी घ्यायची आहे. बाही जोडायच्या अगोदर हे बघा, इथं हे पाठीचा भाग आणि पुढचा भाग हा एकसारखा आहे का ते चेक करणं खूप गरजेचं आहे, नाहीतर काखेतली जी शिलाई आहे ती खालीवर होते, त्यामुळे ही एवढ्या टिप टिप्स घेणं खूप गरजेचं आहे. आता आपल्याला बाही जोडायची आहे. बाहीचा मध्य काढलेला आहे तो शोल्डरवरती ठेवायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला बाही इथे जोडून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण बाही जोडून घेत आहोत. बाहीचा जो मध्य आहे तो शोल्डरवरतीच येणं खूप गरजेचं आहे. बाही जोडताना खालच्या ब्लाऊजला टीप म्हणजे गुढी वगैरे येत नाहीये ना याची एकदा खात्री करून घ्यायची आहे. एक टीप मारल्यानंतर हे बघा, हे असं व्यवस्थित आहे का ते एकदा चेक करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि हे दोन्ही भाग वे म्हणजे बाहीच्या सुरुवातीपासून कमरेच्या लास्टपर्यंत दोन्ही भाग व्यवस्थित आहेत का ते एकदा चेक करायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला दुसरी टीप मारायची आहे. हे बघा, इथं ही बाही आपली जोडून झालेली आहे. आता इथे आपल्याला फिटिंगची कवर टीप मारायची आहे, त्यामुळे सरळ बाजूनीच इथे मी टीप मारून घेत आहे पाव इंचाची. पाव इंचाची टीप मारल्यानंतर धागे दोरे सगळे कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर ब्लाऊज उलटा करून आपल्याला एक पाव इंचाची टीप मारायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता अगदी म्हणजे ही बाही जोडलेली जी टीप आहे ती अगदी समोरासमोर आलेली आहे. हे बघा, अशी पाव इंचाची टीप मारून घेतलेली आहे आणि आता आपल्याला दुसऱ्या बाजूची बाही जोडायची आहे. तर दुसऱ्या बाजूची बाही ही अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे.
पहिली जशी जोडली, ज्या प्रोसेसनी जोडली तीच प्रोसेस वापरायची आहे. आणि त्यानंतर याही बाहीला आपल्याला इथे कवर टीप मारायची आहे, त्यामुळे सुरुवातीला अशी सरळ बाजूनी टीप मारायची आहे, थोडे धागे दोरे कट करायचे आहेत आणि त्यानंतरच आता आपल्याला एक दाब म्हणजे पाव इंचाची टीप मारायची आहे आणि त्यानंतर आपलं जे काही फिटिंग असेल ते आपल्याला मोजून व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला फिटिंग ही उलट्या बाजूनी टाकायची असते, त्यामुळे ब्लाऊज हा पूर्ण उलटा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला फिटिंगचं माप टाकायचं आहे. तर इथे दंडघेर हा साडेपाच इंच आहे, छाती घडी ही साडेआठ इंच आहे, छाती घडी साडेआठ इंच आहे. आणि आता आपल्याला क तर एकोणतीसचं आपल्याला अशी कमर खाली मोजून घ्यायची आहे. हे बघा, सुरुवातीला आता आपल्याला इथे काय करायचं आहे, बटनपट्टी जी आहे ती सोडून द्यायची आहे आणि त्यानंतर जो काही कमरेचा भाग आहे तो मोजायचा आहे आणि एकोणतीस जिथं आहे तिथं अशी मार्किंग करायची आहे. आणि हा जो एक्स्ट्राचा कपडा आहे त्याचे आपल्याला चार भाग करायचे आहेत आणि जेवढं काही भरेल तेवढं आपल्याला कमरेच्या बाजूला फिटिंग टाकायची आहे. तर बघा, इथे एक इंच भरत आहे, तर खालच्या बाजूला आपल्याला एक इंचावरती मार्किंग करावं लागणार आहे. दंडघेराला आपण साडेपाच इंचावरती मार्किंग केली, छातीघडीला आपण साडेआठ इंचावरती मार्किंग केली आणि खाली एक इंच, अशा पद्धतीनं हे पॉईंट आपल्याला सगळे जोडून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही स्केलही वापरू शकता आणि व्यवस्थित असं आपल्याला सरळ लाईन आखून घ्यायची आहे आणि यामध्ये अशा दोन तीन टिपा फिटिंगच्या मारायच्या आहेत. आता दुसऱ्या बाजूलाही त्याच पद्धतीने आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. खालच्या बाजूला एक इंच, इथं सा साडेआठ इंच, छाती पहिल्या बटनाच्या इथे साडेआठ इंच आणि बाहीला इथे साडेपाच इंच, ते तिन्ही पॉईंट असे जोडून घ्यायचे आहेत. हे झाली फिटिंगची लाईन आणि त्यामध्ये जे अंतर राहील आपल्याला, आपण पाव इंचाची एक टीप मारली होती आणि ही फिटिंगची जी लाईन मारलेली आखलेली आहे त्यामध्ये आपल्याला दोन तीन टिपा पाव पाव इंचाच्या अंतराने अशा व्यवस्थित मारून घ्यायच्या आहेत. या टिपा ह्या या टिपा ह्या एकमेकामध्ये अशा घुसल्या नाही पाहिजेत. व्यवस्थित तुम्ही असं स्केलनी मार्किंग करून व्यवस्थित सरळ टिपा मारून घ्यायच्या आहेत. याने होतं काय, कस्टमरला जर एखाद्या वेळेस ब्लाऊज उसवायचा असेल तर काहीच प्रॉब्लेम होत नाही. तुमच्या जर टिपा एकमेकामध्ये अशा गुंतलेल्या असतील तर तो खूप मोठा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी व्यवस्थित टिपा मारून घेतलेल्या आहेत. अगदी वे म्हणजे मॅचिंगचाच धागा आहे, त्यामुळे इथे कळून येत नाही. तर बघा, आता इथे आपला हा ब्लाऊज पूर्ण रेडी आहे. बघा, तुम्ही पाहू शकता फिनिशिंग वगैरे अगदी छान आलेला आहे. तर मैत्रिणींनो बघा, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.